श्री स्वामी समर्थ. गुरुर्ब्रह्मा गुरुर्विष्णू गुरुर्देव महेश्वरा, गुरु साक्षात परब्रह्म तस्मै श्री गुरुवे नमः. गुरु म्हणजे ब्रह्मदेव, गुरु म्हणजे भगवान विष्णू, गुरु म्हणजे महेश्वर. या त्रिमूर्ती जेव्हा एकत्रित आल्या तेव्हा दत्तप्रभूंचा आविष्कार झाला. दत्तप्रभू म्हणजे श्रीपाद श्रीवल्लभ, म्हणजे श्री नृसिंह सरस्वती, म्हणजे श्री स्वामी समर्थ महाराज. श्री स्वामी समर्थ महाराजांच्या चरणी आणि गणपती बाप्पाच्या चरणी त्रिवार वंदन करून आजच्या विषयाला आपण सुरुवात करत आहोत. श्री स्वामी समर्थ. आजचा विषय आहे श्री गणपती आगमन आणि श्री गणपती पूजा आणि गणपती समोर ज्या गौरी गणपती आपण म्हणतो, ज्या ज्या गौरी येतात त्या गौरींबद्दल आपण आता थोडंसं बोलणार आहोत. महाराष्ट्रामध्ये वेगवेगळ्या भागामध्ये, वेगवेगळ्या विभागामध्ये वेगवेगळ्या पद्धतीने गौरीला संबोधले जातं. उदाहरणार्थ गौरी गणपती, रिद्धी सिद्धी गणपती, महालक्ष्मी अशा पद्धतीनं वेगवेगळ्या विभागामध्ये वेगवेगळ्या पद्धतीनं नावं दिली जातात. परंतु खरी जर आपल्याला कथा ऐकून घ्यायची असेल किंवा समजून घ्यायची असेल तर आपल्याला काही ऐक्यू कथांचा आधार घ्यावा लागतो आणि त्या ऐक्यू कथा आहेत त्यापैकीच मी आपल्याला काही ऐक्यू कथा सांगणार आहे. तत्पूर्वी आपण श्री शंकर भगवान देवांचे देव महादेव, त्यांना महादेव का म्हणतात याचं आपण उत्तर समजून घेऊ किंवा त्याची आपण कथा समजून घेऊ. एकमेव असे भगवान आहेत की त्यांना आपण महादेव म्हणतो. इतर देवांना महा असा शब्द वापरत नाही, ते देव आहेत. भगवान विष्णू, भगवान ब्रह्मदेव, भगवान इंद्र वगैरे वगैरे, भगवान कुबेर असे शब्द वापरतो. पण महादेव असा फक्त शंकराला शब्द का वापरतो त्या दृष्टीने आपण थोडंसं समजून घेऊ. एकमेव अशी शंकर भगवान देवता आहे की देवतांचा की त्या फक्त एकाच देवांचा वंश वाढला. असं का झालं? इतर देवांना संतान का नाही? विष्णू भगवंताला आणि माता लक्ष्मीला संतान प्राप्ती का नाही झाली किंवा इतर देवांना संतान प्राप्ती का नाही झाली, त्याविषयी थोडंसं समजून घेतल्यानंतर आपल्या लक्षात येईल.
तारकासूर नावाचा एक राक्षस होता आणि त्यांनी ब्रह्मदेवाकडून खूप मोठ्या मोठ्या प्रकारची वरदानं मागून घेतली होती. मी यांच्याकडून मरणार नाही, मी त्याच्याकडून मरणार नाही, मी अशा प्रकारे मरणार नाही, मी तशा प्रकारे मरणार नाही, अशा प्रकारची त्यांनी अनेक वरदानं मागून घेतली होती. परंतु त्यांनी एक वरदान असं मागून घेतलं होतं की मी फक्त आणि फक्त भगवान शंकराच्या पुत्राकडूनच माझं मरण येईल, हे त्यांनी एक खास करून वरदान मागून घेतलं होतं. कारण तारकासुराला चांगलं माहिती होतं की भगवान शंकर हे संन्याशी आहेत, ते कधीच विवाह करणार नाहीत आणि ज्या अर्थी ते विवाहच करणार नाहीत त्या अर्थी त्यांना संतान प्राप्ती कधीच होणार नाही आणि ज्या अर्थी संतान प्राप्ती होणार नाही त्या अर्थी त्याचे संतान मला कशी मारेल, म्हणजे माझा मृत्यू होणार नाही असं तारकासुराला वाटलं होतं. म्हणून तारकासुराने अशा प्रकारचे वरदानं मागून घेतली होती. पण झालं उलट. काही कालानंतर शंकर भगवान आणि माता सती म्हणजेच पार्वती मातेचा विवाह संपन्न झाला. आता ते आपल्याला शंकर पार्वतीचे आणि माता पार्वतीचे विवाहाचे सर्व कथा आपल्याला माहिती आहे, त्या विषयाकडे मी जात नाही. परंतु या दोघांचा विवाह झाल्यानंतर यांना एक पुत्र प्राप्ती झाली, त्यांचं नाव कार्तिकेय. कार्तिकेय जन्माला आल्यानंतर आता तारकासुरापर्यंत खबर पोहोचली. तारकासूर त्या बालकाला मारेल अशा भीतीने सर्व देवी देवतांनी मिळून त्या बालकाला उचललं आणि कृतिकांच्या ताब्यात दिलं आणि कृतिकांना सांगितलं की याचा सांभाळ करा. आणि माता पार्वतीच्या बाळाला उचलून कृतिकांच्या ताब्यात दिलं. त्यामुळे माता पार्वती क्रोधिष्ठ झाली आणि सर्व देवी देवतांना माता पार्वतीने श्राप दिला की तुम्हाला कोणालाही संतान प्राप्ती होणार नाही. त्या माता पार्वतीच्या शापामुळे कोणत्याही देवी देवतांना संतान प्राप्ती झालेली नाही, अशी ऐकीव कथा आहे. तर त्याच कथेच्या आधारे आपण शंकर भगवान आणि पार्वती माता यांचा वंश परंपरा वाढत गेली, यांची वंशवृद्धी होत गेली. माता पार्वती आणि शंकर भगवान यांना पहिला पुत्र कार्तिकेय झाला, दुसरा पुत्र गणेश, गणपती बाप्पा, आपले सर्वांचे लाडके गणपती बाप्पा झाले. ते कशा प्रकारे झाले आपल्याला कथा माहिती आहे, परंतु झाले, त्यांना ते पुत्र झाले. त्यानंतर आपल्याला माहिती नसेल, परंतु शंकर भगवानला अजून एक मुलगी होती, एक मुलगी प्राप्त झाली होती. त्या मुलीचं नाव होतं अशोक सुंदरी. अशोक सुंदरी ही सुद्धा शंकर भगवान आणि पार्वतीची संतान प्राप्ती होती. आता पुन्हा गणपतीला दोन मुलं झाली, शुभ आणि लाभ. मग हे शुभ आणि लाभ ही मुलं कोणाची? तर रिद्धी आणि सिद्धी मातेची ही मुलं. मग रिद्धी आणि सिद्धी माता कोण? तर रिद्धी आणि सिद्धी ह्या ज्या माता आहेत ह्या गणपतीच्या दोन्ही पत्नी आहेत. आपण कधी सिद्धिविनायक मंदिरामध्ये गेला असाल मुंबईच्या, तर आपल्याला डाव्या आणि उजव्या बाजूला दोन छोट्या छोट्या मूर्त्या दिसतील. त्याच दोन छोट्या छोट्या माताजीच्या मूर्त्या म्हणजेच रिद्धी आणि सिद्धी, म्हणून ते सिद्धिविनायक असं म्हटलं जातं. तर आपल्याकडे परंपरागत चालत आलेल्या रीतिरिवाजानुसार गणपती आपण बसवतो. आता लोकमान्य टिळकांनी सुरुवात केली वगैरे तो भाग वेगळा आहे. त्याच्या आधी सुद्धा बसवले जायचे, ती वेगळ्या प्रकारे सेवा व्हायची आणि वेगळ्या प्रकारे त्याचं विसर्जन केलं जायचं. आता मात्र 10 दिवसाचं रूपांतर आलेलं आहे आणि त्याच दरम्यान गौरी गणपती हा सण साजरा केला जातो. परंतु गौरी म्हणजे नेमकी कोण? तर गौरी म्हणजे प्रत्येक विभागामध्ये वेगवेगळ्या पद्धतीने दिलेली नावं आहेत. काही लोक पार्वतीलाच गौरी म्हणतात, हरकत नाही, पार्वती सुद्धा माहेरी जाऊ शकते. काही लोक अशोक सुंदरीलाच गौरी म्हणतात. मग गणपती येतात तेव्हा ती अशोक सुंदरी गणपतीला भेटायसाठी येते, ती एकटीच असते. गौरी म्हटलं की एकटी असते, गौरी गणपती अशी एकटी असते. आता आपण जे आमच्याकडे जे पाहत आहात ते गणपती बाप्पा विराजमान झालेले आहेत आणि गणपती बाप्पाच्या समोर ज्या आम्ही दोन माता रूपींना आमंत्रित केलेलं आहे किंवा माता आमच्या घरी आलेले आहेत, ह्या माता म्हणजेच रिद्धी सिद्धी आहेत. आमच्याकडे ज्या आहेत ह्या गणपती आणि रिद्धी सिद्धी अशा प्रकारे आम्ही त्यांची सेवा करत असतो. परंतु काही विभागामध्ये यांनाच महालक्ष्मी म्हणून सुद्धा संबोधले जातं, ते सुद्धा काही चुकीचं नाही. महालक्ष्मीच्या रूपाने आपल्या घरी रिद्धी सिद्धी आल्या तर त्यात काही गैर नाही. पण पहिल्या दिवशी गौरी येते. पहिल्या दिवशी गौरी आल्यानंतर त्या गौरीसाठी भाजी भाकरीचा नैवेद्य दिला जातो आणि दुसऱ्या दिवशी पुरणपोळीचा नैवेद्य देऊन 56 प्रकारचे वेगवेगळ्या प्रकारचे भोग दिले जातात. हे भोग सुद्धा आपल्याला अशा प्रकारचे पाहता येतील. काही ठिकाणी 56 प्रकारचे भोग दिले जातात, परंतु प्रत्येकाच्या ऐपतीप्रमाणे देवी देवतांना आपण वेगवेगळ्या पद्धतीने भोग देत असतो. त्यापैकी आम्हाला सुद्धा जेवढं शक्य आहे त्या पद्धतीनं आम्ही सुद्धा माताजींना वेगवेगळ्या प्रकारचे भोग देण्याचा प्रयत्न केलेला आहे. गणपती बाप्पा आणि रिद्धी सिद्धी या रिद्धी सिद्धींचं आपण सुद्धा दर्शन घ्यावा, आशीर्वाद घ्यावा अशी सर्व स्वामी सेवकांना नम्र विनंती. श्री स्वामी समर्थ.